नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुम्ही nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ या अंतर्गत कुक या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरला असेल तर आता याची प्रॅक्टिकल टेस्टसाठी तारीख जाहीर झालेली असून जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in या साईटवर जायचं आणि रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं, तर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. या ठिकाणी बघा, नागपूर बेंच पोस्ट कुक, तर या ठिकाणी 20 विद्यार्थी सिलेक्शन केलेलं आहे आणि 62 विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी 21 विद्यार्थ्याची नावे, त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती जाहीर झालेली आहे. तर पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, प्रबंधक मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ सिव्हिल लाईन नागपूर या ठिकाणी तुमची प्रॅक्टिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी तुम्हाला आपलं ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जावं लागेल. आधार कार्ड वगैरे तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. जे तुम्हाला प्रवेशपत्र आहे ते एक तर ईमेलद्वारे येईल किंवा पोस्टाद्वारे पाठवण्यात येत आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी पात्र आहे त्याला प्रवेशपत्र येणार आहे, एक तर पोस्टाद्वारे येईल किंवा ईमेलवर येईल, तर व्यवस्थित लक्ष ठेवायचं. या ठिकाणी बघा मित्रांनो, तर तुमची जी प्रॅक्टिकल टेस्ट आहे ते 28 जुलै सकाळी 8 वाजतापासून सुरू होणार आहे. नंतर 29 जुलैला पण आहे, नंतर 30 जुलैला पण आहे, 31 जुलै 1 ऑगस्ट म्हणजे 21 विद्यार्थ्याची जी प्रॅक्टिकल टेस्ट आहे हे 1 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. ठीक आहे, नंतर 28 जुलैला 4 विद्यार्थी. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुमच्या नावासमोर तुमची प्रॅक्टिकल टेस्टची तारीख दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करूनच प्रॅक्टिकल टेस्टसाठी जायचं. ठीक आहे मित्रांनो, जे PDF आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेले आहे की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.